सर्व soyabean उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून soyabean बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या जिल्ह्यात soyabean या पिकाला सध्या किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी जर आपण एक soyabean उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे soyabean बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. आपल्या जिल्ह्याचा समावेश व्हिडिओमध्ये करण्यासाठी आपले नाव आणि आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कारंजा. आवक आठशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे बार्शी. आवक एकशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक दोनशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकोणनव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. आवक पाचशे बारा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे चौऱ्याण्णव रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे एकसष्ट रुपये. पुढची बाजार समिती आहे उमरखेड. आवक साठ क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे जामखेड. आवक दोन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक दोनशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार दोनशे साठ रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ऐंशी रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक बावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे एकावन्न रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार सातशे एकावन्न रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर. आवक तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे नागपूर. आवक एकशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंचवीस रुपये. पुढची बाजार समिती आहे राहता. आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पंच्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे शेहेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे देवणी. आवक सव्वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे ब्याण्णव रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे नव्वद रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार आठशे एक्केचाळीस रुपये. पुढची बाजार समिती आहे बुलढाणा. आवक तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये.
पुढची बाजार समिती आहे शिरूर. आवक एक क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार पाचशे रुपये.